मोहराळा या गावातील माहेर असलेल्या 20 वर्षीय तरुण विवाहितेने आपल्या वडिलांच्या घरात बुधवार दिनांक 2 october रोजी सायंकाळी 4:15 वाजेच्या सुमारास गळफास घेतला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तिला तातडीने तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक 2 october रोजी सायंकाळी 6:57 अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मोहराळा या गावातील माहेर असलेल्या सिमरन आकिब तडवी वय 20 वर्ष या तरुण विवाहितेचा विवाह आकिब तडवी राहणार लोणी पंचक तालुका चोपडा यांच्यासोबत झाला होता. मात्र विवाहाच्या काही महिन्यानंतर ही विवाहिता आपल्या माहेरी मोहराळा येथे आलेली होती. मोहराळा येथे आपल्या वडिलांकडे असताना ही विवाहिता बुधवार दिनांक 2 october रोजी घरी एकटी होती व तिचे वडील आणि आई दोघे yawal शहरात आले होते. दरम्यान 4:15 वाजेच्या सुमारास या 20 वर्षीय तरुण विवाहिता सिमरन तडवी हिने आपल्या वडिलांच्या घरात शेतात फवारा मारणाऱ्या फवारणी पंपाच्या काळ्या रंगाच्या पट्टीने गळफास घेतला. तिचे वडील जेव्हा घरी परतले तेव्हा ती गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आली. तेव्हा तातडीने तिला तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी तपासणी करून या 20 वर्षीय विवाहितेला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar सोपान पाटील, भाजपा युवा मोर्चाचे माजी तालुका अध्यक्ष लहू पाटील सह नागरिकांनी ग्रामीण रुग्णालय गाठले आणि मयत तरुणीच्या आई वडिलांना धीर दिला. तर या प्रकरणी राजू सुभान तडवी यांनी दिलेल्या खबरीवरून yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे, हवालदार राजेंद्र pawar करीत आहे. या 20 वर्षीय तरुण विवाहितेने आत्महत्या का केली हे मात्र कळू शकले नाही. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 सप्टेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.